कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, चंद्रबाहू पांडुरंगा मन करा थोर. पारखपदाची पंढरी वडगाव सावताळ, ज्या ठिकाणी आत्मज्ञानी गणपत बाबांनी ही बाबांची तपोभूमी दत्त सावताळ महाराजांना प्रगट केलं. काय मागायचं माग, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. बाबांनी मागितलं मी जे बोलन ते खरं करा. आकारिक जगामध्ये बाबांनी जी वाणी केली ती अमृतवाणी. ज्या स्वरूपाला माऊलींनी कैवल्य रूप म्हटलं, कैवल्य म्हटलं, त्याला बाबांनी पारखपद म्हटलं. भाऊ त्वंपद तत्पद अशिपद पारखपद. आज या ठिकाणी अनेक बुजुर्ग, ज्येष्ठ, श्रेष्ठ, अनुभवी गुरुमाऊली गोदारामदादा चौरे गुरुजी, शाहीर निजामभाई शेख, शाहीर म्हातारभाऊ ढोबळे, आपले गोळेगावचे शिवाजी भाऊ वाणी, आताच शांतारामजी किनकर साहेब आणि पुढेही बसलेले अनेक सर्व ज्ञानवंत गुणवंत असे गुरुबंधू मंडळी, सर्व भाविक भक्त, आमचे बबन भाऊ, सुभाष भाऊ कावरे, अनेक मंडळी नामोल्लेख करण्याजोगे आहेत. सर्वांचा वेळेअभावी नामोल्लेख करीत नाही, परंतु या ठिकाणी सेवेची संधी आदरणीय उत्सव कमिटीची सर्व टीम आपण दिली. अत्यंत कमी वेळेमध्ये सेवा करण्याचा भांडसाहेब प्रयत्न करणार आहे, कारण सर्व आपल्यापेक्षा ज्येष्ठ, श्रेष्ठ, ज्ञानी, अनुभवी, बाबांचं पारखपद जीवनामध्ये अंगीकारलेले सर्व गुरुबंधू मंडळी पुढे बसलेले आहेत. जे जाग कार्यक्रम ऐकत आहेत ते सुद्धा अत्यंत ज्ञानवंत गुणवंत अशी बैठक आहे म्हणून ते जागे आहेत. काहीतरी आपल्याला या श्रवण भक्तीमधून मिळणार आहे. श्रवण, वंदन, कीर्तन, आत्मनिवेदन, सख्य, दास्य, वंदन, सर्व 9 प्रकारचे मार्ग बाबांनी या जागेवर तप केलं, साक्षात दत्तांना प्रगट करून घेतलं. बाबांनी काही अभंगवाणी जी रचली ती सावताळ बाबांच्या कृपाशीर्वादानं, जसं मगाशी भाईंनी वर्णन केलं की मंदिराचा पाया, त्या मंदिराच्या भिंती आणि शेवटला चौथ्या कडव्यामध्ये मंदिराचा कळस, अशा बाबांची जी अभंगवाणी आहे ती रचना अशी आगळी वेगळी आहे.
धन्य देवाची करणी नारळाच्या आत पाणी. बाबांची जी अभंगवाणी आहे ती वर्णनातीत आहे. ज्याला माऊलींनी कैवल्य रूप म्हटलं, बाबांनी ते पारखपद म्हटलं. धन्य सद्गुरूची करणी माझी मज ओळख पटवणी, जुन्या गावी गेले घेऊन अनाम देश सुखाचा. अनाम देश अमृताने भरला, पिऊन निज प्याला अमर झाला, अमर रसाला प्रेम पाझरी. माझा सद्गुरु बागवान, मी द्राक्षवेल तुम्ही फांद्या सज्जन. सद्गुरूचा प्रेमरस जीवन तुम्हा पोचवितो. जे जे सद्गुरूच्या राज्यात आले, जन्म मरण दुःख मिटले, प्रकाश बापाचा. आणि म्हणून ही जागा मगाशी बाईंनी खूप सुंदर त्यांच्या साखीमध्ये वर्णन केलं. चित्त चैतन्याची मिठी झाली भेटी स्वरूपाची, संत हृदयी वसे आत्मज्योत निर्गुणाची. आणि म्हणून या ठिकाणी आताच ज्यांनी पद गायलं ते शांतारामजी किनकर साहेब, मी सद्गुरूची लाडकी. या ठिकाणी एक छोटीशी साखी, भाऊ खूप बोलण्यासारखं आहे परंतु वेळ अपुरा आहे म्हणून एक मगाशी 5 मिनिटं म्हणलो, आता 10 मिनिटं साहेब, 10 मिनिटं वेळ घेत आहे. नंतर मोठी मोठी गुरुबंधू मंडळी त्यांनाही सेवा वाटायला आली पाहिजे म्हणून चला. दत्त सावताळ बाबा, आत्मज्ञानी गणपत बाबा, गुरुमाऊली गोधराम दादा चौरे गुरुजी यांना साष्टांग दंडवत करून माझ्या कार्यक्रमाला मी सुरुवात करीत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं अलीकडल्या 4-5 वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम करीत असताना अगदी पार मुंबईपासून, रायगड जिल्ह्यापासून पार पोलादपूर, पनवेल, पंढरपूर, आळंदी, देहू, सर्व पुणे जिल्हा, साताऱ्यामध्ये फलटण, कोल्हापूरही जिल्ह्यामध्ये राधानगरी, गगनबावडा, कोकणामध्ये सुद्धा मी सावंतवाडीला कार्यक्रम केला बाबांच्या आशीर्वादानं. त्याचबरोबर अलीकडले सर्व दिंडी सोहळे आवर्जून जिव्हाळ्याने बोलवतात. पारनेर तालुक्यामध्ये बरेचसे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपला शाहीर शांताराम किनकर आणि अण्णासाहेब चौरे यांचा जागर होतो. अनेक देवदेवतांचे उत्सव तालुक्यात, तालुक्याच्या बाहेर सुद्धा. साहेब रुई छत्तीसला माझा कीर्तनाच्या जाग्यावर कार्यक्रम झाला. आणि म्हणून एक 10 मिनिटं फक्त मी सेवा घेत आहे बाबांच्या आशीर्वादानं. ब्रह्म राहिले एकीकडे, भलतीकडे भटकत फिरती, गुरु वाचून न पडे ठाव आत्मज्ञान प्रचिती. दृष्टी उलटी करून कसोटी, आउटपीट गोलाटाच्या वरती, गोलाटाच्या वरती, डोळ्याचा डोळा उघडून पावे अंत करणी ऐसी धरती.
ब्रह्मरंध्रातून वर दिसली अविनाशा मूर्ती, अविनाशा मूर्ती. केला पातकाचा निर्वंश रूप पात शर्त शर्ती. जीव देव एक रूपी झाले, जीव देव एक रूपी झाले, मग मागे काही ना उरती, काय ना उरती. गणपतात्मज्ञानीची अशी दूरवर कीर्ती. आणि म्हणून आत्मज्ञानी गणपती बाबांनी जे निरंजन पद आहे, निराकार निर्गुण असणारा परमात्मा सगुण साकार झाला. निर्गुण ते सगुण झाले, आले आकारासी. निराकाराला भाऊ आकारात यावं लागलं. कोणासाठी? आपल्या सगळ्यांसाठी. मूर्त आणि अमूर्त, व्यक्त आणि अव्यक्त, क्षर आणि अक्षर. मगाशीच बाईसाहेबांनी सुंदर वर्णन केलं. क्षरा अक्षरा वेगळा सावळा दृष्टीनं देखिला, पिंडी ब्रह्मांडी व्यापून हरी द्वादश अंगुळे उरला. चित्त चैतन्याची मिठी झाली भेटी स्वरूपाची, संत हृदयी वशे आत्मज्योत निर्गुणाची. विदेही पुरुषाचे राज्य आला ब्रह्मांडाचा धणी, ब्रह्मांडावरती जग भासुनी शून्य निर्शून्य केली मांडणी. म्हणून ज्याची कळा तो निराळा, अनंत रूप दाखवले ज्यानं, भक्तासी नेही उद्धारून. म्हणून बाबांनी निरंजनाच्या आरतीमध्ये सुंदर असं वर्णन केलेलं आहे. पंचप्राणाची करुण आरती, ओम सोम लावून वाती, नाम कापूर ज्ञान ज्योती, उन्मुनी मुद्रा उद्बत्ती, ओंकार बीज सुषुम्ना शोभती, औटपीठ गोल्हाटावरती, ब्रह्मरंध्रावर निरंजन मूर्ती, डोळा उघडून दीपती, जुने पंढरीत हरी उभा विटेवरती, आरती ओवाळून रूपी मिळती, शून्य निर्शून्य निजरूपी, सद्गुरुने दाविली प्रचिती.
प्रचिती अनुभव, अनुभवाची शाळा म्हणजे पारखपद. आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पारखपद मुरलं, सहावा देह होऊन राहिले, महासुखी झाले. आणि तोच अनुभव आपल्या सर्व गुरुबंधू मंडळींना आपल्या गुरुमाऊलींमार्फत. माता भाऊ, मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. लहानपणापासून सर्व आपल्यासारख्या मोठ्या मोठ्या विभूतींचं गायन ऐकायला मिळालेलं आहे, अनुभव ऐकायला मिळालेला आहे. गुरुमाऊलींबरोबर वयाच्या 5व्या वर्षापासून निजामभाई आणि गुरुजींच्या गाडीच्या मध्ये, दोघांच्या मध्ये मी बसलेलो असायचो. मताभाऊ, आंबेगाव तालुक्यात अनेक वेळा येणं झालं. तुम्ही संधी दिली लहानपणी. आपलंही सुमधुर असं गायन आजही ऐकायला मिळतं. म्हणून ऐसे जे भाग्यवंत नर, आवडते फार प्रभू त्यांच्यावर कृपा करी. मन इंद्रिय नारायण आत्मजीवन आत बाहेरी. प्रपंच करुणी परमार्थ साधावा, आत्मसुखाचा लाभ घ्यावा, तरीच मानव जन्म यावा. नुसता जीवानी प्रपंच केला पूर्णत्व नाही. परमार्थ, परम आणि अर्थ. म्हणून भाऊ, परमार्थ म्हणजेच पारखपद. माऊलींनी ते कैवल्य ते म्हटलं, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्याला उपमा दिली. अणुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा, सुईच्या टोकावर सुद्धा आणि पूर्ण ब्रह्मांड व्यापून सुद्धा एवढं व्यापक, फुलापेक्षाही कोमल आणि वज्रापेक्षाही कठीण. हाती धरिता दरवेना, दूर जाईना, हृदयी माईना. हृदयात सुद्धा मायना भाऊ, हृदयात मावत नाही, बसत नाही. म्हणून पवित्र रूप खास असो. आपल्या समोर अत्यंत आता फक्त गायन करणार आहे. जसं मगाशी भाईसाहेबांनी सांगितलं का हे कविता पूर्ण करायला त्यांना 5 तास लागतील. निश्चित बोलायला सुद्धा आपल्याला सद्गुरू माऊलीच्या आशीर्वादानं माणसाहेब 4-5 तास तरी आपण बोलू शकतो सहज अगदी. परंतु गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं सद्गुरु कृपा अंजन नैनी घालून डोळा, म्हणून कविता घेत आहे. ब्रह्मसाधा पुरे करावा ध्यानी आचार, हरिमात्रा घ्यावे त्यांनी पथ्य सांभाळावे. आचरणाला खूप किंमत आहे. सर्व साधू संतांनी त्या वाटेने गेले आणि आपल्यालाही सांगितलं का या वाटेने जा, जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
माऊलींचं तत्वज्ञान, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं तत्वज्ञान, नाथ महाराजांचं भागवत, आपल्याजवळ निळोबारायांची गाथा, भाई शेख मोहम्मद महाराजांचा ग्रंथ योग संग्राम, पूर्ण देवभागावर आधारित. प्रत्येक संतांनी स्वतःची ओळख पटवून देण्याचं, मी कोण, आलो कुठून, मला जायचंय कुठं आणि मी चाललो कुठं, म्हणजे परमार्थ. म्हणून ब्रह्मसाधा पुरे करावा ध्यानी आचार, ज्यांनी साधिले ब्रह्म त्याला म्हणावे विप्र.
माझ्या हरी रामा माझी बाळा ये दिरे रे ये दिरे राया दिरी ग री री हा.
अंतर्ध्यानी कशी संध्या करावी सांगणे प्रकार. आपण दररोज आंघोळ करतो माऊली, कधी? झोपेतून उठल्यानंतर दररोज आंघोळ आहे. शरीराला आंघोळ कोणाची? पाण्याची. लक्ष्मण भाऊ, शरीराला आंघोळ पाण्याची, मात्र अंतकरणाला, हृदयाला, मनाला आंघोळ गुरुमाऊलीच्या नामाची. म्हणून अंतर्ध्यानी कशी संध्या करावी सांगणे प्रकार, घाटी पळी पंचपात्र संध्या नैवेद्याचार.
माझ्या हरी रामा माझी बाळा ये दिरे रे ये दिरे राया दिरी ग री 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 हा.
अनुर्वाचेची घाटी पूजा सुरू झाली महाराज. वैखरी, पश्यंती, मध्यमा, परा, अनुर्वाचा. हो, घाटी साधू संतांनी कशी वाजवली? अनुर्वाचेची घाटी उन्मुनीची पळी धर, शांती दयेची पुष्पे संत जाणती अंतर.
माझ्या हरी रामा माझी बाळा ये दिरे रे ये दिरे राया दिरी ग री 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 हा.
प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती आपण ज्यावेळी भेटीला जातोय देवाच्या भक्त, त्यावेळी पुष्पहार अर्पण करतोय. इथं दया, क्षमा, शांती, भक्ती. मगाशीच माऊलींनी वर्णन केलं पा, अडीच अक्षरामध्ये बबन भाऊ पारनेरला त्यांनी कविता गायली, चौगुले बळवंतराव, सर्व अडीच अक्षरामध्ये सामावलं, त्यांनी दाखवलं. जन्म अक्षर अडीच, मृत्यू अक्षर अडीच, भाग्य अक्षर अडीच, पुण्य अक्षर अडीच, भक्ती सर्व अडीच अक्षरामध्ये त्या जीवाचं दाखवलेलं आहे. म्हणून शांती दयेची पुष्पे संत जाणती अंतर.
माझ्या हरी रामा माझी बाळा ये धीरे रे ये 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 धीरे राया धीरे ग हरी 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 हा.
ब्रह्मसाधा पुरे करावा ध्यानी आचार. ज्यांनी साधिले ब्रह्म त्याला म्हणावे विप्र. प्रेमाचा कापूर धूपदीप अविनाश समोर. कापूर, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली तैशी. धर्मार्थ काम मोक्ष भाऊ एवढं वर्णन करण्या इतपत आपण हे नाहीत, परंतु कापूर जाळायचा आहे प्रेमाचा. प्रेमासारखं जगामध्ये काहीच नाही. आणि म्हणून अनेक उदाहरणं आहेत, परंतु वेळ आपल्याला कमी आहे. प्रेमाचा कापूर धूपदीप अविनाश समोर, भक्तीची थाळी भावार्थ उदबत्तीच बार.
माझ्या हरी रामा सावळे रामा ये धीरे रे ये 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 धीरे राया धीरे ग हरी हरी हरी.
त्या परब्रह्मा परमात्म्यासमोर अविनाश ज्ञान स्वरूपा आघात आमुपा विश्वाच्या बाप्पा नमो तुझला, सूत्रधारी प्रकाश प्रकाशला, झाली इच्छा निराकारासी ओंगण राशी तयाच्या कुशी सोमाला, महत्त्व म्हणती याला, महत्त्वाच्या आत ओंकार प्रणव उच्चार. असो भक्तीची थाळी आणि भावार्थ. मनाचं नैवेद्य दाखविती संत सद्गुणी वीर. साधू संतांनी नैवेद्य दाखवला महाराज. जवळच उदाहरण थोडस आकारातलं, नामदेव महाराजांनी नैवेद्य दाखवला देवाला, पांडुरंगाला. देवाला साक्षात येऊन नैवेद्य गिळावा लागला, खावा लागला. किती वर्ष होत वय? 10. पुढं देवाला कीर्तनात येऊन नाचावं लागलं वाळवंटामध्ये. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा.
गणपत बाबा 14 वर्ष या ठिकाणी एका ठाई ध्यानस्थ होई आणि मग दत्त सावताळ महाराजांनी प्रगट होऊन दर्शन दिलं दिव्य स्वरूपाचं. बाईंनी वर्णन केलं मगाशी, पहा ही जागा रामायणामधला काही सिद्धांत सांगितला. हनुमंतरायाची या ठिकाणी प्रगटीकरण झालेलं आहे. हा दंडकारण्याचा भाग आहे. ज्यावेळी प्रभू श्रीराम लंकेला जात होते वनवासामधून, नाशिक पंचवटीवरून निश्चित या मार्गाने गेलेले आहेत. म्हणून मनाचा नैवेद्य दाखविती संत सद्गुरू वीर, मनच अर्पण केलं. मन हा मोगरा अर्पण ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. जन्म मृत्यू चुकला तया, गेली जागा अमर राहावया. पारखपद. म्हणून मनाचा नैवेद्य दाखविती संत सद्गुणी वीर, उन्मुनी मुद्रा लावूनी ओळखिला कैलासपुर.
माझ्या हरी रामा माझी बाळा ये धीरे रे ये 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 धीरे राया धीरे रे री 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 या.
महावाक्य गायत्री समजा, महावाक्य गायत्री समजा, ओम बीजाकारक, ओम बीजाकारक. अलक्ष्य आणि पवित्र घालावे प्रेम धागा द्वारा.
माझ्या हरी रामा माझी बाळा ये धीरे रे ये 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 धीरे राया री गरी गरी या.
ओंकार शब्दाचा पुन्हा माळ घाला अंतर, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी. म्हणून बाबांनी तेच वर्णन केलं. ओंकार शब्दाचा पुन्हा माळ घाला अंतर, जुन्या गावी मूर्त ओळखून घ्या परमेश्वर.
माझ्या हरी रामा माझ्या बाळा ये धीरे रे ये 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 धीरे राया री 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 री.
ब्रह्मसाधा पूर्ण करावा ज्ञानी आचारा. ज्यांनी साधिले ब्रह्म त्याला म्हणावे विप्र.
रे ला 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 रे दा जी रे जी चल रे दा जी रे जी जी रे दी रे दी रे दी हा.
अशा रीतीची पूजा करा होईल निराकार. अभंगवाणीचं चौथं चरण, कळसाचं चरण. पूजा कशी करायची, साधू संतांनी कशी केली. म्हणून सद्गुरु वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला, ज्ञानबुटी दिदली आधी, त्याने सरली अवधी उपाधी, अज्ञान रोग हा गेला, रामरसाचा गुण आला. अशा रीतीची पूजा करा होईल निराकार. महावीर शून्यात घंटा गरजे निरंतर.
माझ्या रामा माझ्या बाळा ये दी रे रे ये दी रे राया दी दी ग री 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 हा.
दत्त सावताळ प्रसन्न. बाबांनी प्रत्येक चरणामध्ये शेवटच्या जी उपमा दिली, आदरणीय व्यवहारे साहेब, माऊली दादा शिंदे, सर्व वडगावचे या ठिकाणी उपस्थित असणारे ज्ञानवंत गुणवंत असणारी बैठक, सावताळ राजा प्रसन्न. बाबांनी सावताळ बाबांना राजा म्हटलं. प्रसन्न सावताळ माऊली, वडगाव वस्ती रंगली. सावताळ राजाला माऊली म्हटलं, सावताळ राजाला राजा म्हटलं. प्रसन्न सावताळ ईश्वर. चाळीसगावचे लक्ष्मण पाटील हे बाबांचे सत्शिष्य, खूप सुंदर वर्णन केलेले म्हाताभाऊ त्यांनी. दत्त सावताळ वरदाईक अरण्यात रमले, चौरे वंशाचे गुरु गणपती बीज प्राशिले. सावताळ राजा बिकट अरण्य शोभे डोंगर, गुरु गणपती कवी लक्ष्मण करी अंगीकार. अक्षरशः अशा काही विभूती होऊन गेल्या, वर्णनातीत आहेत. बबन भाऊ इथं बसलेले आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
मूळभूमीचे कथन ऐका संताचे वचन आहे दत्तात्रय प्रसन्न. वडगाव सीना तीराला मूळ बीज आले जन्माला. गुरु गणपती नाव मोठा संताचा भाव, सत्यवचनी स्वभाव, समाधी सुखात रमला, आत्मज्ञानी दावली कला. असा दावूनिया भाव पडला कैकाला भाव, गेला ठेवून ठेव, हरिभाऊ त्यात रंगला, 84 भासा तोड. गुरु आमचे हरिभाऊ प्रभू बापू राव की नाव, गुरुचरणी ठेवून भाव, रामचंद्र गातो सभेला, गुरु घरचा रस्ता दाविला. काय मोत्याची गुंफण आहे भाऊ. 500 किलोमीटर 400 किलोमीटर अंतरावरली मंडळी, दऱ्याखोऱ्यामधली मंडळी, बाबांचं वर्णन केलं, हरिदास महाराजांचं वर्णन केलं. काय गुरुमाऊलीचं वर्णन करावं, काय ती वैखरी असत आणि काय तो भाव असत. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. म्हणून महान महान विभूती होऊन गेल्या पारखपदामध्ये आणि आजही या ठिकाणी बसलेले सर्व विभूती या अमूल्य आहेत. हे ऐकण्यासाठी किंवा हे वर्णन करण्यासाठी बोलविता धनी वेगळाची, बोलवणारा धनी सुद्धा वेगळा आहे, ऐकवणारा धनी सुद्धा हा वेगळा आहे. म्हणून तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता. अशा रीतीची पूजा करा पहिला निराकार, महावीर शून्यात घंटा गरजे निरंतर.
माझ्या रामा सावळे रामा ये धीर रे ये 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 धीर राया री री ग री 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 हा.
दत्त सावताळ प्रसन्न, दत्त सावताळ प्रसन्न, गुरु भीमराव सांगे शास्त्र, गणपतात्मज्ञानी कवीश्वर नित्य सांग विचार.
माझ्या रामा माझ्या राया ये धीर रे ये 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 धीर राया री री ग री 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 हा.
अविनाश पवित्र भूमी वा भूमी, भूमी वा भूमी, तेथे विठ्ठल उभा स्वामी.
अविनाश पवित्र भूमी व भूमी हाव भूमी व भूमी तिथ विठ्ठल उभा स्वामी.
सावताळ बाबांच्या भूमीचं वर्णन बाबांनी या भागामध्ये केलंय. कसं पहा. अविनाश पवित्र भूमी वा भूमी, भूमी वा भूमी, तेथे विठ्ठल उभा स्वामी.
अविनाश पवित्र भूमी व भूमी हाव भूमी व भूमी तिथ विठ्ठल उभा स्वामी.
अनंत युग आले गेले व आले, आले हो गेले, वरनिता बहु भागले.
आनंद येऊगे गेले व गेले, अव गेले व आले, वरणीता भाऊ बगले.
हरी वसे भक्ता गरी व गरी, गरी व गरी, भाव बळे करीचा करी.
हा वा. हरिवसे भक्ता गरी व गरी, आव गरी व गरी, भाऊ बले करे करी.
गणपत आत्मज्ञानी म्हणे देवा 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 हो देवा, प्रेम भक्तावर ती ठेवा.
आत्मज्ञानी माने देवा व देवा, व देवा व देवा, प्रेम भक्तावरती ठेवा.
बोलिले लेकुरे वेडी व्याकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध नाही विचारिला अधिकार म्या आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायी पैकी करा. जे काही तोडकं मोडकं आपल्यासमोर प्रगट करता आलं गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं आपण सर्वांनी ते गोड करून घ्या ही नम्रतेची विनंती करतो. आणि साहेब जास्त वेळ घेतला त्याबद्दल थोडी क्षमा मागतो. धन्यवाद.
धन्यवाद अण्णा.